हॅलो गाईड, तर यूट्यूबचा नवीन नियम E T A A C P काय आहे, या E T A A C P चा फुल फॉर्म काय मित्रांनो, तेच आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यूट्यूबने स्वतः सांगितले आहे की ह्या सहा गोष्टी ज्यांच्या चॅनलवर कंप्लीट नसतील, कोणत्या सहा गोष्टी? E T A A C P ह्या सहा गोष्टी ज्यांच्या चॅनलवर कंप्लीट नसतील त्यांचे चॅनेल कधीच मॉनिटाईज होणार नाही. त्यांच्या चॅनलवर कितीही सबस्क्रायबर असू द्या, सबस्क्रायबर म्हणजे हा जो आपला क्रायटेरिया आहे एक हजार सबस्क्रायबर, चार हजार घंटे वॉच टाइम आणि टेन मिलियन व्ह्यूज. तुमचा जर लॉंग फॉर्मॅट असेल, लॉंग फॉर्मॅट असेल तर हा क्रायटेरिया पूर्ण पाहिजे आणि जर शॉर्ट असेल तर टेन मिलियन व्ह्यूज पाहिजे. तर तुमच्या चॅनलवर कितीही सबस्क्रायबर असो, तुमच्या चॅनलवर मिलियनमध्ये सबस्क्राईब, मिलियनमध्ये वॉच टाइम जरी असेल तर ह्या सहा गोष्टीचा क्रायटेरिया जर तुमच्या चॅनलवर पूर्ण नसेल तर तुमचे चॅनेल कधीच मॉनिटाईज होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हे E T A A C P हे फॉलो करावे लागेल तरच तुमचे चॅनेल मॉनिटाईज होऊ शकते. तर E T A A C P हे काय आहे तर आपण स्टेप बाय स्टेप आज बघणार आहोत. तर नंबर एक आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया. तर मित्रांनो, हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे तर आपल्या चॅनेलवर मॉनिटाईज करण्यासाठी आपल्या चॅनेलला एक हजार सबस्क्रायबर पाहिजे, चार हजार घंटा पब्लिक वॉच टाइम पाहिजे. अशा प्रकारे लॉंग फॉर्मॅटमध्ये जर असेल तर हा क्रायटेरिया आपला पूर्ण पाहिजे आणि आपले शॉर्ट चॅनेल असेल तर आपल्या चॅनलवर टेन मिलियन व्ह्यूज असेल तरच आपण मॉनिटाईजसाठी अप्लाय करू शकतो. तर हा क्रायटेरिया, एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा जो आहे हा आपला जर पूर्ण असेल तर आपण मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकतो.
तर या ठिकाणी.
शॉर्ट फॉर्म मध्ये टेन मिलियन व्ह्यूज हे आपल्याला नव्वद दिवसामध्ये पूर्ण करावे लागतात. तर आपण हे नव्वद दिवसामध्ये हा क्रायटेरिया जर पूर्ण केला तर मित्रांनो, आणि लॉंग फॉर्मॅट जर असेल तर आपल्याला तीनशे पासष्ट दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटा पब्लिक वॉच टाइम पूर्ण करावे लागेल. हा जर क्रायटेरिया, एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा जर आपला पूर्ण असेल तर आपण मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकतो. दुसरा मुद्दा या ठिकाणी तर टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे काय मित्रांनो, हे काय आहे तर आपले जेव्हा आपण एक यूट्यूब चॅनेल बनवतो तर ते चॅनेल आपण एका ईमेलने बनवत असतो. तर आपण आपल्या एक ईमेल I डीने हे चॅनेल बनवत असतो. तर हे जेव्हा ईमेल I डीने आपण जेव्हा आपले चॅनेल बनवतो तेव्हा आणि हा क्रायटेरिया जेव्हा आपला पूर्ण होतो तेव्हा मित्रांनो यूट्यूबचा असा एक नियम आहे तर आपल्याला टू स्टेप व्हेरिफिकेशन.
हे पूर्ण आपण करायला व्हेरिफिकेशन हे जर आपले पूर्ण नसेल, मॉनिटायझेशनसाठी आपण अप्लाय करू शकत नाही.
पाहिजे.
तर हा झाला दुसरा महत्वाचा मुद्दा, म्हणजेच टू फॅक्टर ऑथेंटिकेशन, म्हणजे टू स्टेप व्हेरिफिकेशन आपले जर ऑन असेल, इनेबल असेल तरच आपण आपल्या चॅनेलचे मॉनिटायझेशनसाठी आपण अप्लाय करू शकतो. तिसरा मुद्दा ॲडव्हान्स फीचर. तर हे ॲडव्हान्स फीचर मित्रांनो हे आपले इनेबल पाहिजे. जर आपले हा क्रायटेरिया पूर्ण असेल, टू स्टेप व्हेरिफिकेशन आपले जर कंप्लीट असेल, तर तिसरी गोष्ट म्हणजे आपले ॲडव्हान्स फीचर हे इनेबल पाहिजे. हे तीन टाईपचे ॲडव्हान्स फीचर आहे, तर ते आपल्याला कुठे मिळणार? तर मित्रांनो आपण या ठिकाणी क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला, तर हे ॲडव्हान्स फीचर काय, तर मित्रांनो आपले जर शॉर्ट चॅनेल असेल, तुम्ही जर एखाद्या व्यक्तीचे शॉर्ट चॅनेल आहे आणि त्याच्या चॅनेलवर टेन लॅक व्ह्यूज असतील किंवा टेन मिलियन व्ह्यूज जरी आले असतील आणि त्यांचे हे ॲडव्हान्स फीचर जर इनेबल नसेल तर मित्रांनो आपण यूट्यूब मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकत नाही. कितीही व्ह्यूज असू द्या, मिलियनमध्ये व्ह्यूज असू द्या, तुमचा वॉच टाइम किती असू द्या, परंतु हे ॲडव्हान्स फीचर आपले इनेबल असेल तर आपण अप्लाय करू शकतो आणि इनेबल नसेल तर आपण अप्लाय करू शकत नाही, आपले चॅनेल कधीच मॉनिटाईज होऊ शकत नाही. तर मित्रांनो हे कुठे आपल्याला भेटेल? तर मित्रांनो आपल्याला या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि डेस्कटॉप मोडवर ठेवून क्रोम ब्राउझरवर जायचंय. क्रोम ब्राउझरवर गेल्याच्या या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल स्क्रीनशॉट, क्रोम ब्राउझरवर जायचंय आणि नंतर आपल्याला आपला डेस्कटॉप मोडवर क्रोम ब्राउझर ओपन करायचंय. डाव्या साईडला या ठिकाणी एक सेटिंगचा ऑप्शन असेल, त्या सेटिंगवर क्लिक करायचंय आणि सेटिंगवर क्लिक केल्याच्या नंतर जे लास्ट ऑप्शन असेल, तीन ऑप्शन असतात या ठिकाणी, एक, दोन आणि तीन, हे तीन ऑप्शन असतात. तर या तिसऱ्या ऑप्शनवर आपल्याला फीचर इनेबल असे या ठिकाणी लिहिलेलं असेल तर फीचर इनेबल या ठिकाणी हे ऑप्शन असेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचंय आणि त्या ठिकाणी जे तीन ऑप्शन आहेत त्या तीनही ऑप्शनला आपल्याला इनेबल करावे लागेल. तर हे जे ऑन नसेल, ऑफ असेल तर त्याला आपल्याला ऑन करावे लागेल आणि जेव्हा आपण ऑन करू तेव्हाच आपण आपले चॅनेल मॉनिटाईज करू शकतो. तर मित्रांनो हे झाला पहिलावाला ई एलिजिबिलिटी क्रायटेरिया, टी झाला टू स्टेप व्हेरिफिकेशन, तिसरा झाला ए ॲडव्हान्स फीचर आणि चौथा आता या ठिकाणी आपण बघणार आहोत ॲडसन्स. हे गुगल ॲडसन्स असते. मित्रांनो आपले चॅनेल जर मॉनिटाईज करायचे असेल आणि हा पूर्ण क्रायटेरिया आपला eligibility criteria, two step verification, advance feature आणि नंतर हे तीनही जर आपले क्लिअर झाले असतील तर मित्रांनो यूट्यूबचा एक असा नियम आहे, आपल्याला गुगल ॲडसन्स आपल्याला ओपन करावे लागेल, अकाउंट ओपन करावे लागेल. तर यूट्यूबकडे हे ॲडसेन्स अकाउंट ओपन करण्यासाठी आपल्याला अप्लाय करावे लागेल. त्या ठिकाणी ह्या अप्लाय करण्याच्या तीन स्टेप असतात. पहिली म्हणजे आपला हा क्रायटेरिया पूर्ण झाला पाहिजे, एक हजार सबस्क्रायबर, चार हजार घंटे वॉच टाइम आणि शॉर्ट व्हिडिओ असेल तर नव्वद दिवसात आपले टेन मिलियन व्ह्यूज, हा क्रायटेरिया पूर्ण झाला पाहिजे. दुसरी स्टेप या ठिकाणी ॲडसेन्स अकाउंट आपल्याकडे ओपन झाले पाहिजे, ओपन असायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे यूट्यूबला ॲडसेन्स अकाउंट आपण लिंक केलेले पाहिजे, तरच आपण जो काही यूट्यूबवर पैसा कमावतो तो आपल्या ॲडसेन्स अकाउंटमध्ये जमा होतो. जर आपल्याकडे हे ॲडसेन्स अकाउंट, गुगलचं ॲडसेन्स अकाउंट जर आपल्याकडे ओपन नसेल तर मित्रांनो आपण पैसे कमवू शकत नाही. म्हणजेच आपले चॅनेल मॉनिटाईज असून सुद्धा आपल्याला पैसे मिळणार नाहीत. तर त्यासाठी हा चौथा जो ऑप्शन आहे, हा चौथा option AdSense, Google AdSense account हे आपल्याला अकाउंट खोलावे लागेल. पाचवा या ठिकाणी ना कम्युनिटी गाईडलाईन. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आपल्या चॅनेलवर कुठलीच कम्युनिटी गाईडलाईन यायला पाहिजे नाही. जर एखादी कम्युनिटी गाईडलाईन आपल्या चॅनलवर आली असेल तर आपले चॅनेल एवढा सगळा क्रायटेरिया पूर्ण करून सुद्धा आपले चॅनेल मॉनिटाईज होणार नाही. म्हणजेच आपल्याला आपल्या यूट्यूब पॉलिसीचा आपण वापर केला पाहिजे. कम्युनिटी गाईडलाईन आली नाही पाहिजे. कम्युनिटी गाईडलाईन जर आपल्या चॅनलवर असेल तर आपले चॅनेल कधीच मॉनिटाईज होणार नाही. या पाच ऍक्टिव्हिटी आहेत. जर पहिली एलिजिबिलिटी, त्यानंतर two step verification, Google AdSense, त्यानंतर ॲडव्हान्स फीचर आणि कम्युनिटी गाईडलाईन. या पाच पैकी जर एकही आपला जर ऍक्टिव्हिटी किंवा फीचर जर कंप्लीट नसेल तर आपण पैसे कमवू शकत नाही, आपले चॅनेल मॉनिटाईज होणार नाही. सहावा या ठिकाणी येणार यूट्यूब मॉनिटायझेशन पॉलिसी. तर मित्रांनो हे जे आपण सगळं करत आहोत तर हे सगळं करण्यासाठी यूट्यूब मॉनिटायझेशनची एक पॉलिसी आहे. ती कसली पॉलिसी आहे या ठिकाणी, तर आपण हे सगळे काम करत असताना आपण या यूट्यूब पॉलिसीच्या नियमाचे पालन केले पाहिजे. आपण जर यूट्यूब पॉलिसीच्या नियमाचे उल्लंघन जर केले तर आपले चॅनेल मॉनिटाईज होणार नाही. यूट्यूब पॉलिसी काय आहे तर मित्रांनो आपल्या चॅनेलवर रियूज कॉन्टॅक्ट आला नाही पाहिजे, कम्युनिटी गाईडलाईन आली नाही पाहिजे, कुठला एखादा स्ट्राईक नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आणि आपले सगळे व्हिडिओ फेस कॅम व्हिडिओ पाहिजे. आपण ए आय कडून स्क्रिप्ट लिहून जर घेतली तर आपल्या आवाजामध्ये आपण आपलं काहीतरी त्या ठिकाणी इफर्ट आपण दिला पाहिजे, आपलं काहीतरी योगदान दिलं पाहिजे. जर आपण ए आय तर्फे सगळंच आपण व्हिडिओ बनवला आणि त्यांचाच जर आवाज घेतला तर अशा प्रकारे हे यूट्यूब पॉलिसीचे उल्लंघन होईल. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी हे काही सगळ्या यूट्यूब मॉनिटायझेशनच्या ज्या पॉलिसी आहेत, रील्स कॉन्टॅक्ट कुठलाही स्ट्राईक नाही पाहिजे, कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक नाही पाहिजे, ए आय कडून आपण एखादं काही जर घेतलं तर ते आपल्या स्वतःच्या आवाजामध्ये आपण केलं पाहिजे, तर व्हॉइस ओव्हर करायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टीचे जर आपण पालन केले, या ठिकाणी ह्या सगळ्या सहा गोष्टीचं जर आपण पालन केले तर मित्रांनो आपले चॅनेल शंभर टक्के आपले चॅनेल मॉनिटाईज होऊ शकते. ह्या अशा प्रकारे जर आपण मित्रांनो हे सगळे ह्या क्रायटेरिया जर आपण केला, eligibility criteria, two step verification, advance feature, AdSense, Google AdSense, community guideline, YouTube monetization policy, तर अशा प्रकारे ह्या सगळ्याही सहाच्या सहा ह्या फीचरचा आपल्या चॅनेलमध्ये जर आपण इनेबल असेल, याप्रमाणे जर आपण वागलो तरच आपले चॅनेल मॉनिटाईज होऊ शकते. अन्यथा कितीही यापैकी एकही जर आपलं इनकम्प्लीट असेल तर आपले चॅनेल मॉनिटाईज होणार नाही. तुमचे कितीही व्ह्यूज असू द्या, कितीही व्ह्युअर्स असू द्या, कितीही वॉच टाइम असू द्या, परंतु या ठिकाणी two step verification, advance feature, AdSense या सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्ण कराव्या लागतील. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे हा जो क्रायटेरिया आहे हा आपण जर पूर्ण केला तरच आपले चॅनेल मॉनिटाईज होऊ शकते. तर मित्रांनो, हा अशा प्रकारे यूट्यूबचा नवीन नियम आहे E T A A C P. हा नियम हेच सांगतो की नवीन क्रिएटरांनी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर कोणाची काही शंका असेल, जर काही कुठला पॉइंट कळला नसेल तर कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला
कमेंट करायला विसरू नका.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.